उद्धव ठाकरे यांनी बघा असं आहे की, की, की उद्धव मी त्यांना नागपुरात त्यांचं स्वागत करतो कारण ते नागपूरमध्ये विधय मंडळ अटेंड करण्याकरता नाही तर सहली करता आलेले कारण ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्या अडीच वर्षात त्यांनी नागपूरमध्ये एकही अधिवेशन घेतलं नाही आणि आज ते नियमाची गोष्ट करतात आहे आणि नियमच्या बाहेर म्हणजे असा नियम आहे की विरोधी पक्षनेता करत असताना किमान दहा टक्के त्या पक्षाचे आमदार निवडून आले पाहिजे म्हणजे किमान एकोणतीस आमदार निवडून आले पाहिजे तर मगच विरोधी पक्षनेता कोणत्या पक्षाचा होऊ शकला असता आज त्यामुळे विरोधी पक्ष नेता होऊ शकला नाही आणि म्हणून मला असं वाटतं ते त्यांची खतखत पुढे येत आहे आणि ते या प्रकारचे वक्तव्य करत आहे सर देशोमुक्तीचे संपादक आहे प्रकाश पोरे त्यांनी या सभागृहात जाण्याचा प्रयत्न केला दोन वर्षापूर्वी देखील देखील त्यांनी त्यांनी घोषणा केली होती ते यावर मागणी केलेली आहे मला वाटतं प्रकाश पोरे साहेबांनी या प्रकारच काही कृत्य करण्यापेक्षा त्यांनी एखाद्या विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढावं जिंकावं विदर्भाच्या मुद्द्यावर निवडणूक लढावी जिंकावी आणि सभागृहात येऊन कायदेशीर रित्या हे सगळे त्यांचे प्रश्न मांडावे उद्धव ठाकरे यांनी आरोप केलेला की वारंवार उपमुख्यमंत्री पद हे घट्टाबाई असूनही दोन दोन उपमुख्यमंत्री नेमलेले आहेत त्या उलट संविधानिक अधिकार असलेले विरोधी पक्ष नेते पदाला मात्र निवड दिली जात नाही मी आधीच सांगितलं की विरोधी पक्ष नेता करण्याकरता कोणत्याही पक्षात कमी किमान संपूर्ण आमदारांचे दहा टक्के संख्या असली पाहिजे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेला असणार किंवा काँग्रेसला तीन करता आले नाही महाराष्ट्र जनतेने त्यांना यावेळेस विरोधी पक्षनेत्याचंही पद नाकारलं कारण ज्या प्रकारे ते अडीच वर्ष त्यांच्या सरकारमध्ये वागले त्या प्रकारे जनतेने एक या प्रकारचा एक ते बदलास त्यांच्यासोबत घेतलेला आहे आणि दुसरं किती उपमुख्यमंत्री ठेवायचं हा अधिकार संपूर्ण मुख्यमंत्र्यांचा असतो आणि त्यांनी आपल्या अधिकारात दोन ठेवा की तीन ठेवा ते त्यांचा निर्णय असतो आणि म्हणून त्यांनी दोन उपमुख्यमंत्री ठेवले आणि जे चांगल्या रीती संपूर्ण महाराष्ट्राचा काम करतात आहे असे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब माननी अजितदादा पवार साहेब चांगल्या रीत महाराष्ट्राचा निश्चितच त्यांना विसर पडला असणार की अजितदादा त्यांच्या सोबत उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि मला असं वाटतं की थोडस ज्या प्रकारा महाराष्ट्राच्या जनतेने शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला नाकारलेला आहे ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात सामना त्यांना पाहायला पाहायला मिळालेला आहे मला असं वाटतं एक पराजित मानसिकतेने ते इथे आलेले आहे आणि आपलं जे फ्रस्ट्रेशन आहे ते या माध्यमातून बाहेर काढत आहे ठीक तर दुसरा एक महत्वाचा प्रश्न होता की आता अधिवेशन संपल्यावरती कुठेतरी तुमच्या पैशाचा बॅग तयार आहे महापालिका निवडणुकीमध्ये टाकण्यासाठी तुमच्या हेलिकॉप्टर तुम्ही सीधा घेऊन जाता तो तपासला का जात नाही असा सवालही ते उपस्थित मला असं वाटतं की आता येणाऱ्या निवडणुकीत कारण आता मागच्या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीत हरल्यानंतर त्यांनी मतदार याद्यांवरती बोट ठेवला मतदार यादा चुकीचा आहे असं त्यांनी वक्तव्य केलं आणि आता महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हरल्यानंतर काय लोकांपुढे जाऊन काय विषय मांडायचे काय कारण सांगायचे हे निश्चित नवीन का एक काहीतरी एक फंड आणलेला आहे आणि त्या फंडाची सुरुवात त्यांनी निवडणुकीच्या आधीपासून सुरू केलेली आहे